Hello friends, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जर हटके भेळ खायची असेल तर चायनीज भेळला पर्याय नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त चटपटीत आणि कुरकुरीत आपली Chinese bhel तयार झालेली आहे. करायला अगदी सोपी पण चवीला भन्नाट अशी भेळ आपण तयार करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर साहित्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत अर्थातच नूडल्स. इथं मी दोनशे ग्रॅम नूडल्स घेतलेले आहेत. जाडीला थोडेसे जाड असे आपल्याला नूडल्स घ्यायचे आहेत. परत तीन चमचे इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, आपला रोजचा जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याचे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. परत इथं मी कोबी घेतलेला आहे, बारीक उभा असा चिरलेला आहे. थोडीशी कांदा पात आहे, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता. सिमला मिरची घेतलेली आहे आणि गाजर, तुम्ही बीन्सही घेऊ शकता. ठीक आहे, आता सॉस कोणते लागतात बघून घेऊ. ह्याच चमच्याचे दोन चमचे शेजवान चटणी घ्यायचे, जर तिखट कमी हवं असेल तर एकच चमचा घ्यायचे. तीन चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. अर्धा चमचा सोया सॉस घेतलेला आहे, सोया सॉस अर्धा चमचा घ्यायचा आहे. आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक लहान तुकडा आल्याचा बारीक चिरून घेतलेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे आपल्याला. दोनशे ग्रॅमसाठी इथं मी चार ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण जे नूडल्स आहेत ते आपण पाण्यामध्ये उकळवून घेऊ. चार मिनिटासाठी आपल्याला पाण्यामध्ये नूडल्स उकळून घ्यायचे आहेत. तर चार मिनिटं झालेले आहेत, नूडल्स छान आपले शिजलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये आपल्याला हे नूडल्स काढून घ्यायचे आहेत आणि नूडल्स काढल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यावरती थंड पाणी ओतायचं आहे. याने काय होईल, नूडल्स एकमेकाला चिटकणार नाही, छान सुट्टे होतील आणि त्याची शिजायची प्रोसेस आहे तीही थांबून जाईल. तर तुम्ही बघू शकता मी थंड पाणी त्याच्यावर ओतलं आणि एका बाजूला बाउलमध्ये काढून घेतलेलं आहेत. आता आपल्याला थोडं थोडं करत कॉर्नफ्लॉवर सगळ्या नूडल्सला लावून घ्यायचे आहेत. याने नूडल्स आणखी क्रिस्पी होतील आणि एकमेकाला चिटकणारही नाहीत. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर करत मी सगळ्या नूडल्सला हे कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे आणि छान सुट्टे असे आपले नूडल्स झालेले आहेत. काही गोष्टी लक्षात ठेवा, नूडल्स नितळताना व्यवस्थित त्याच्यामधलं पाणी काढून घ्या. जेवढं पाणी कमी असेल तेवढे नूडल्स सुट्टे होतील आणि जेव्हा आपण नूडल्स तळू तेव्हा जास्त तेलामध्ये बुडबुडेही येणार नाही. ठीक आहे, आता आपण नूडल्स तळून घेऊ. तेल छान तापलेलं आहे. इथे मी मोठी पसरट कढई घेतलेली आहे जेणेकरून बुडबुडे किंवा तेल बाहेर येणार नाही. मी व्यवस्थित पाणी गाळून घेतलेलं होतं त्यामुळं जास्त बुडबुडे आलेले नाहीत आणि तेलही वर आलेलं नाही. एक सात ते आठ मिनटं जातात आपल्याला नूडल्स तळून घेण्यासाठी. आता मी दुसऱ्या बाजूला पलटवते.
तुम्ही बघितलं असेल अजूनही आपले नूडल्स मऊ आहेत, कुरकुरीत झालेली नाही आहेत. तर आठ मिनिटासाठी मी मीडियम हाय फ्लेमवर नूडल्स तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण तेल नितळून घेऊ आणि एका प्लेटमध्ये नूडल्स काढून घेऊ. हाय फ्लेमवरती नूडल्स काढून घ्या, जेणेकरून नूडल्समध्ये अजिबात तेल राहणार नाही. ठीक आहे, आता आपण टिश्यू पेपरवरती हा नूडल्स काढून घेऊयात. हे नूडल्स तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये आठवड्याभरासाठी सुद्धा स्टोअर करू शकता. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, एक पॅन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये आलं लसूण घालणार आहोत. शक्यतो आलं लसूण असं बारीक चिरून घ्या, कारण की चायनीज पदार्थांची टेस्ट हे आपण भाज्या कशा चिरतो याच्यावरही डिपेंड असते. त्यामुळं आलं आणि लसूण पेस्ट घेऊ नका, अशी बारीक चिरून घ्या. ठीक आहे, आलं आणि लसूण याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला परतायचं आहे. मगाशी जे आपण नूडल्स तयार करून ठेवले तसेच तुम्ही आठवड्याभरासाठी स्टोअर करू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही भेळमध्ये किंवा सूपमध्ये वापरू शकता. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला याच्यामध्ये कोबी घालून घ्यायचं आहे. कोबी घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गाजरसुद्धा घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या मी जसं सांगितलं तसं बीन्सही वापरू शकता किंवा तुम्ही कांदाही वापरू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये शिमला मिरची घालून देऊ आणि कांदापात. चायनीज भेळमध्ये कांदापात ही मस्ट आहे, कारण की याच्यामुळं भेळची चव वाढते. ठीक आहे, आता हाय फ्लेमवरती आपण ह्या सगळ्या भाज्या परतून घेऊयात. जास्त वेळ आपल्याला ह्या भाज्या परतायच्या नाही आहेत, आपल्याला भाज्यांचा जो क्रंच आहे, कुरकुरीतपणा आहे तो तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे हाय फ्लेमवरती हार्डली एक मिनिटासाठी आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सॉस घालून देऊ. सगळ्यात आधी इथं मी टोमॅटो सॉस घालत आहे. टोमॅटो सॉस असल्यामुळे लहान मुले ही भेळ खूप आवडीने खातात, त्यामुळे बाहेरची अनहायजेनिक भेळ खाण्यापेक्षा घरी आपल्या देखरेखीखाली बनवलेली भेळ कधीही चांगली. ठीक आहे, तर टोमॅटो सॉस नंतर इथं मी शेजवान चटणी घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे चटणी. आता आपण सोया सॉस घालून घेऊयात. या मिक्सचरमध्ये आपण मीठ नाही घालायचं, कारण की सोया सॉस आणि टोमॅटो सॉस याच्यामध्ये बऱ्यापैकी मीठ असतं. ठीक आहे, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपले नूडल्स घालून देऊ. जास्त वेळ आपल्याला हे हलवत नाही राहायचं. हाय फ्लेमवरती एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं की ती झटपट आपली Chinese bhel तयार आहे आणि ही पटकन सर्व करायची आहे आणि गरम गरमच खायची आहे आणि चव अगदी मस्त लागते. जर तुम्ही जास्त वेळ अशीच ठेवून दिली तर आपले जे नूडल्स आहेत ते कुरकुरीत राहणार नाहीत आणि मऊ पडतील. ठीक आहे, चला तर मग आपण ही भेळ सर्व करूया. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.